नागपूरच्या धंतोली परिसरातील इंद्रसरिता अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या लता झंवर ही बहात्तर वर्षीय महिला नियमित योग अभ्यास करून धंतोली गार्डन परिसरातून घराकडे येत असताना चेहऱ्याला कापड लावून आलेल्या चोरट्याने त्यांच्या गळ्यातील सोनसाखळी ओढून नेली. या दरम्यान फिर्यादी महिलेने आरडाओरड केली, मात्र चोरटा तेथून पसार झाला. तात्काळ या घटनेची माहिती फिर्यादी लता झंवर यांनी धंतोली पोलिसांना दिली आणि धंतोली पोलिसांनी डीबी पथकाच्या माध्यमातून साधारण छत्तीस तासात चोरट्यास मुद्देमालासह अटक केली. यावेळी पोलिसांनी परिसरातील एकशे पन्नास पेक्षा जास्त सीसीटीव्ही तपासून सोनसाखळी चोरटा निखिल ठाकरे यास अटक केली आहे आणि त्याच्याकडून सात ग्रॅमच्या चैन असा मुद्देमाल धंतोली पोलीस यांनी जप्त केला आहे.
धंतोली पोलीस ठाणा हद्दीमध्ये सर, चेन स्नॅचिंगचा गुन्हा धंतोली पोलीस पथकाने ओपन करत आरोपीला ताब्यात घेण्यात यश मिळालेलं आहे. काय नेमकं माहिती आहे, काय सांगता?
अ, दिनांक वीस ता वीस तारखेला एक धंतोली पोलीस स्टेशनच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये एक चेन स्नॅचिंगचे गुन्हा दाखल झालेले होते. ते गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहे त्याचे नाव निखिल ठाकरे आहे. ते बत्तीस त्याचे वय बत्तीस आहे आणि जे मुद्देमाल त्यांनी स्नॅच केले होते ते सात ग्राम गोल्ड गोल्ड चेन होते. तर डी बी टीम, जे धंतोली पोलीस स्टेशनचे डी बी टीम आहे, त्यांनी शंभर अराउंड शंभर फुटेजेस त्यांनी चेक केले आणि फुटेजेस चेक करण्याच्या दरम्यान त्यांना एक आरोपी अ, सापडले त्यांनी आणि त्याच्या वि विचारपूस केले तर त्यांनी जे अ, गुन्हा केलेले होते त्याचे मान्य पण केले. आणि अ, महत्त्वपूर्ण विषय असा आहे की जे डी बी टीम आहे पो- धंतोली पोलीस स्टेशनचे, त्यांनी हे गुन्हा छत्तीस तासात उघड केलेली आहे. आणि जे कारण सांगतात की त्याच्यावर कर्ज होते, ते कर्ज अ, साठी त्यांनी असं असं कृत्य केले. आणि जे कंप्लेनंट आहे त्याच त्याचे जे वय आहे ते सेवन्टी टू इयर्स आहे. हे आता अ, प्राथमिक माहिती आहे आणि न- आता जे तपास आहे ते चालू आहे. जे आरोपी आहे अ, निखिल ठाकरे, ते एक खाजगी अ, काम करतात आणि जे सात ग्राम गोल्ड गेलेले होते ते पूर्णपणे रिकवर केलेली आहे धंतोली पोलीसने.